भीतीचा फटका, सायबर किडनॅपिंगचा झटका. टेक्नॉलॉजीच्या दुनियेत वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये क्रांती झाली तशी टेलिकॉमच्या फील्डमध्ये देखील झपाट्यानं बदल झालेत. इंटरनेटचा वापर देखील वेगानं वाढीला लागला. आज प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल हँडसेट आणि इंटरनेट कनेक्शन असल्यामुळे सोशल मीडियाचा वापर देखील जास्त दिसून येतो. त्याचबरोबर विद्यार्थी अवस्थेमध्ये असणारी मुलं ऑनलाईन गेमिंगच्या आहारी गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मध्यंतरी ब्ल्यू व्हेल, पोकेमॉन अशा गेम्सच्या आहारी पडल्यामुळे मुलांना मानसिक आणि शारीरिक परिणाम भोगावे लागले, अशा बातम्या तुम्ही ऐकल्या असतीलच. या काही ठराविक ऑनलाईन गेम्समध्ये काही टास्क दिले जातात आणि त्यांच्यावर भावनिक नियंत्रण मिळवून ते पूर्ण देखील करावयास भाग पाडतात. याच प्लॅटफॉर्मचा उपयोग करून सायबर गुन्हेगारांनी एका नवीन गुन्ह्यास जन्म दिला. त्याचं नाव सायबर किडनॅपिंग. बारावीत शिकणारा साहिल त्याच्या फिजिक्सच्या असाइनमेंट संपवून बसला होता आणि कंटाळा आला म्हणून मोबाईल ऑनलाईन गेम खेळण्यामध्ये गुंतून गेला. डेअर डिफाय नावाचा तो गेम होता. त्या गेममध्ये वेगवेगळ्या टास्क दिल्या जातात आणि त्या दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण करण्यास सांगतात. तो टास्क पूर्ण केल्यानंतर रिवॉर्ड पॉइंट्स मिळत असतात. साहिल मूळचा औरंगाबादचा होता. त्याचे आई-वडील दोघंही एका शासकीय कार्यालयात कामास होते. आर्थिक परिस्थिती चांगली असल्यानं मुलाला उत्तम शिक्षण मिळावं म्हणून साहिलला त्याच्या आई-वडिलांनी मुंबईच्या एका नामांकित कॉलेजमध्ये शिक्षणासाठी ठेवलं होतं. कॉलेजच्या जवळील एका हॉस्टेलमध्ये मित्रांसह साहिल राहत होता. सहामाही परीक्षा जवळ आल्यानं साहिल प्रत्येक विषयाचे असाइनमेंट पूर्ण करत होता. साहिलकडे आई-वडिलांनी घेऊन दिलेला ॲपल हँडसेट होता. त्याच्या रूममध्ये आणखीन चार मित्र राहत होते. सगळ्यांकडे मोबाईल हँडसेट होते. ही सर्व मुलं सोशल मीडिया अकाउंट, त्यामध्ये इंस्टाग्राम, फेसबुक, स्नॅपचॅट या ॲप्लिकेशनसोबत ऑनलाईन गेमही खेळत होती. त्यामध्ये प्रामुख्यानं पबजी, फ्री फायर या थ्रिलर गेम होत्या. एके दिवशी साहिलच्या मित्रानं साहिलला डेअर डिफाय गेमबद्दल सांगितलं. अरे साहिल, या पबजी गेममध्ये काय ठेवलंय रे? काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी गेम खेळ. लहान मुलांच्या काय गेम खेळतोस? तुला डेअर डिफाय गेम माहिती आहे का? अरे त्यात काय जबरदस्त टास्क दिले जातात. त्या जर टास्क पूर्ण केल्या ना तर तुला बेस्ट रिवॉर्ड्स मिळतात आणि आपल्याला जे जमत नाही ते जमतं आणि ज्या गोष्टीची भीती वाटते ना ती देखील कमी होते. अशी ती गेम आहे. मित्रानं सुचवल्याप्रमाणे साहिलने ती गेम त्याच्या हँडसेटमध्ये डाउनलोड करून घेतली आणि ती गेम खेळू लागला. सुरुवातीला त्यामध्ये छोटे छोटे टास्क त्यामध्ये देत होते. साहिलला पहिला टास्क मिळाला की सकाळी रूममधून बाहेर पडल्यानंतर रस्त्यावर जी पहिली अनोळखी मुलगी दिसेल तिच्यासोबत शेकहँड करून तिच्यासह सेल्फी फोटो काढून तो गेममध्ये अपलोड करा. साहिल थोडासा लाजाळू स्वभावाचा असल्यानं त्याला अनोळखी लोकांशी बोलायची लाज वाटत असे, परंतु गेममध्ये हा टास्क मिळाल्यानं त्याला यामध्ये काहीतरी गंमत आहे असं वाटू लागलं. ठरल्या टास्कप्रमाणे साहिल दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठला.
सकाळची कामं आवरून रूमच्या बाहेर पडला. सकाळी सातची वेळ होती. वॉकिंगसाठी आलेली काही लोकं त्याला रस्त्यावर दिसली. त्यामध्ये तो अनोळखी मुलगी शोधायला लागला. काही वेळानं जॉगिंगसाठी आलेली त्याच्याच वयाची एक मुलगी त्याला दिसली. त्यानं थेट तिच्याजवळ जाऊन तिला थांबवलं आणि तिला बोलला, हे हॅलो, मी साहिल, मी इकडे जवळच राहतो. तू रोज मला जॉगिंग करताना दिसते, सो तुझं नाव काय आहे? असं म्हणत शेकहँडसाठी साहिलनं तिच्यापुढे हात नेला. त्या मुलीनं देखील शेकहँड करत तिचं नाव श्रावणी आहे असं सांगितलं. पुढे साहिलनं श्रावणीला डेअर गेमबाबत सांगत, मला तुझ्याबरोबर एक सेल्फी पाहिजे, माझा एक टास्क चालू आहे असं सांगून एक सेल्फी मिळवला आणि तो गेममध्ये अपलोड केला. तो फोटो अपलोड झाल्यानंतर त्याला पन्नास रिवॉर्ड पॉईंट मिळाले. एक लेवल त्याची पूर्ण झाली. त्या मुलीला thank you म्हणून तो रूमवर परत आला. त्याला या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता की त्यानं एक अनोळखी मुलीला थांबवून तिच्यासोबत सेल्फी घेतला होता. या टास्कमुळे त्याचा आत्मविश्वास चांगलाच वाढला आणि तो गेम फारच इंटरेस्टिंग असल्याची त्याची खात्री झाली. त्यानंतर when was the last time you lied, when was the last time you cried, what is your biggest fear, what is your biggest fantasy, who is the last person you searched on Instagram, what's the strangest thing you have ever eaten, what's your relationship deal breaker, what's a secret you have never told anyone, अशा टास्क साहिल पूर्ण करू लागला. साहिल ही टास्क पूर्ण केल्याचा स्टेटस सोशल मीडियावर अपलोड करत होता. आपण काहीतरी धाडसाचं काम करतोय अशी त्याची भावना झाली आणि गेममध्ये जे काही टास्क येईल तो पूर्णच करायचा निर्धार करायचा. सहा मई परीक्षेचं वेळापत्रक कॉलेजमध्ये जाहीर झालं होतं. येत्या पंधरा दिवसामध्ये साहिलचा पहिला पेपर होता. एव्हाना साहिलच्या असाइनमेंट पूर्ण झाल्या होत्या, परंतु डेअर डिफाय गेममुळे त्याचं लक्ष अभ्यासाकडे कमी झालं होतं. वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर आता थोडे दिवस गेम बंद करून अभ्यासाकडे लक्ष देण्याचं त्यानं ठरवलं आणि त्या दिवशी दुपारी जेवण झाल्यानंतर झोप येत असल्या कारणानं त्याने सहज तो डेअर डिफाय गेम ओपन केला. त्यामध्ये पुढील टास्क त्याला दिसला आणि तो जर पूर्ण केला तर गोल्डन क्राऊन मिळणार होता. डेअर डिफायमध्ये गोल्डन क्राऊन मिळवणं म्हणजे खूप मोठं काहीतरी मिळवल्याची भावना त्याच्या मनात डोकावून गेली. थोडा वेळ त्यानं ठरवलं, नको आता परीक्षा आहे, अभ्यास करायला हवा. परंतु त्याच्या डोक्यातून तो गेम काही जातच नव्हता. कुठला टास्क आहे हे बघण्यासाठी पुन्हा त्यानं गेम ओपन केला. त्यामध्ये पुढील आठ दिवस तुम्ही स्वतःला जगापासून वेगळं ठेवायचंय असा टास्क होता. हा टास्क करताना कुणालाच कॉल किंवा मेसेज करायचे नाहीत अशा प्रकारची त्यामध्ये सूचना होती. साहिलला हा टास्क सोपा वाटला आणि त्याने तो पूर्ण करण्याचं ठरवलं. त्यानं त्याच दिवशी त्याच्या हॉस्टेलपासून तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर असलेलं एक निर्जन स्थळ शोधून काढलं आणि आर्टिफिशियल टेंटची सोय करून तो त्या जागी निघून गेला. साहिल पुढील आठ दिवस कोणालाच दिसणार नव्हता, ना तो कोणाला कॉल किंवा मेसेज करणार होता.
औरंगाबादमध्ये त्या दिवशी साहिलच्या वडिलांची तब्येत ठीक नव्हती. त्यामुळे डॉक्टरांना भेटून साडे अकरा वाजता ते ऑफिसला पोहोचले आणि घरी साहिलच्या आईला फोन केला. डॉक्टरांना भेटून आल्याचं कळवून आता माझी तब्येत ठीक आहे असं सांगून फोन ठेवून दिला. समोरील टेबलवरील पेंडिंग फाईलवर काम करू लागले. सव्वा बारा वाजता साहिलच्या वडिलांना फोन आला की तुमच्या साहिलला आम्ही किडनॅप केलं आहे. त्याच्या जीवाचं बरं वाईट होणं नको असेल तर पन्नास हजार यू एस डॉलर्स आम्ही सांगू त्या वॉलेट ॲड्रेसवर पाठवा आणि ही गोष्ट पोलिसांना किंवा कुणालाही सांगितली तर आम्ही साहिलला संपवून टाकू. साहिलच्या वडिलांना घामच आला. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. अहो काय बोलताय, कोण बोलताय तुम्ही, कुठे आहे साहिल? समोरून साहिलचा देखील आवाज येत होता. पप्पा मला वाचवा, ही लोक मला मारून टाकतील. चार दिवस झाले मला एका अंधाऱ्या कोठडीत ठेवलंय. पप्पा पप्पा. साहिलचा आवाज ऐकताच साहिलच्या वडिलांना घेरी आली. परंतु स्वतः सावरत कुणाला काहीही न कळवता साहिलचे वडील घरी निघून आले. दरम्यान साहिलच्या वडिलांनी साहिलच्या कॉलेजमध्ये फोन लावला, तसंच मित्रांकडे चौकशी देखील केली, परंतु साहिल कुठे आहे याबाबत कुणाकडूनच माहिती मिळत नव्हती. घरी पोहोचल्यानंतर सर्व प्रकार साहिलच्या आईला सांगितला. ते ऐकून साहिलच्या आईच्या अंगातील अवसानच गळून पडलं. दोघांना काहीच सुचेना. थोडंसं भानावर येत साहिलच्या मोबाईल नंबरवर वडिलांनी कॉल लावण्याचा प्रयत्न केला, परंतु मोबाईल स्विच ऑफ येत होता. अनेक वेळा प्रयत्न करून देखील कॉल लागत नसल्यानं साहिलचं खरंच अपहरण झाल्याची साहिलच्या आईवडिलांना खात्री पटली. त्यांनी ही घटना कुणालाच सांगितली नाही. त्यांनी त्यांच्याकडील बचत केलेली रक्कम नातेवाईकांकडून हॉस्पिटलचं कारण सांगून गोळा केली आणि त्यांचे यू एस डॉलरमध्ये रूपांतर करून अपहरणकर्त्यांनी ज्या वॉलेट ॲड्रेसवर ते पाठवण्यास सांगितलं होतं त्यावर पन्नास हजार यू एस डॉलर ट्रान्सफर केले. अपहरणकर्त्यांचा पुन्हा कॉल आल्यानंतर पेमेंट केल्याचं सांगून साहिलला सोडण्याची विनंती साहिलचे आईवडील करू लागले. पेमेंट कन्फर्म झाल्याचं कळताच अपहरणकर्त्यांनी फोन कट केला. साहिलचे आईवडील साहिलच्या फोनची आता वाट पाहू लागले. वारंवार त्याच्या मोबाईलवर फोन करण्याचा प्रयत्न करू लागले, परंतु मोबाईल स्विच ऑफ येत होता. त्या अपहरणकर्त्यांचा देखील मोबाईल नंबर पेमेंट पाठवून दिल्यानंतर स्विच ऑफ येऊ लागल्यानं साहिलच्या आईवडिलांची चिंता जास्तच वाढली. रात्रभर जागं राहून साहिलबाबत काहीतरी माहिती मिळेल या आशेनं आईवडील झोपलेच नाहीत. दुसऱ्या दिवशीही काहीच कॉन्टॅक्ट न झाल्यानं साहिलच्या आईवडिलांनी पोलीस तक्रार करण्याचा निर्णय घेतला आणि नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये मिसिंगची तक्रार नोंदवली गेली. पोलिसांकडे तक्रार नोंदवताना साहिलच्या वडिलांनी घडलेली सर्व हकीकत सांगितली. साहिल वापरत असलेला मोबाईल क्रमांक, अपहरणकर्त्याचा मोबाईल क्रमांक तसेच साहिलच्या फोनवर बोललेल्या बाबतची माहिती पोलिसांना सांगितली. पोलिसांनी तत्काळ साहिलच्या मोबाईल क्रमांकाचे कॉल डिटेल्स काढून त्यामध्ये शेवटच्या लोकेशनच्या दिशेने एक पथक रवाना केलं. ज्यावेळी पोलिसांचे पथक लोकेशनच्या ठिकाणी पोहोचलं ते ठिकाण मुंबईपासून तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर होतं. तिथे पोलिसांना एका निर्जन स्थळी ट्रॅव्हलिंग टेंट सापडला.
त्या टेंटच्या जवळ जाऊन शहानिशा केली असता आतमध्ये साहिल झोपलेल्या अवस्थेत सापडला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन थेट औरंगाबाद येथे त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात दिलं. दुसऱ्या बाजूला अपहरणकर्त्यांचा मोबाईल क्रमांकाचं लोकेशन हे परराज्यातील दाखवत होतं. साहिलकडे पोलिसांनी चौकशी केली तेव्हा एक धक्कादायक प्रकार समोर आला. खरं तर साहिलचं कुठल्याच प्रकारे अपहरण झालं नव्हतं. साहिल हा डेअर डिफाय गेममधील टास्क पूर्ण करण्याच्या नादात मोबाईल फोन बंद करून कुणालाही न सांगता स्वतःला सेल्फ आयसोलेशनमध्ये ठेवण्यासाठी एका निर्जन स्थळी एका टेंटमध्ये राहत होता. या परिस्थितीचा फायदा घेत सायबर गुन्हेगारांनी साहिलच्या आईवडिलांना फोन करून साहिलला आम्ही किडनॅप केल्याचं भासवलं होतं. सदरची घटना खरी भासवण्यासाठी ए आय टेक्नॉलॉजीच्या मदतीनं साहिलचा आवाज क्लोन करून आईवडिलांना फोनद्वारे ऐकवण्यात आला होता. साहिल सुरक्षित होता, परंतु साहिलचे सायबर किडनॅपिंगचा बनाव करून सायबर गुन्हेगारांनी त्याच्या आईवडिलांकडून पन्नास हजार यू एस डॉलर उकळले होते. मित्रांनो, ऑनलाईन गेम खेळणं आणि सोशल मीडियावर स्टेटस अपलोड करणं साहिलच्या व त्याच्या आईवडिलांच्या जीवाशी आलं होतं. साहिल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून आपण जी माहिती सोशल मीडियावर टाकतो त्याचा वापर करून सायबर गुन्हेगार सायबर किडनॅपिंगचा बनाव करून पैसे लुबाडू शकतात. त्यामुळे अशा परिस्थितीत आपली बुद्धी शाबूत ठेवून प्रत्येक गोष्टीची शहानिशा करणं गरजेचं आहे. आपल्या घरातील सदस्यांना अशावेळी एक सांकेतिक शब्द सांगून त्याद्वारे तुम्ही त्या गोष्टी पडताळून पाहू शकता. प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर पोस्ट करण्याचा मोह टाळता आला पाहिजे, अन्यथा त्या माहितीचा गैरवापर होऊन सायबर किडनॅपिंगचा प्रकार होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या कथा आवडत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत याची माहिती पोहोचवा. धन्यवाद.